कंधार येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा. कंधार शहरात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ बौद्ध अनुयायी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन केले. त्याचबरोबर भीमगड येथील भैयासाहेब आंबेडकर स्मारक समिती येथे वंदना घेण्यात आली. त्यानंतर शहरातील बौद्धद्वार बुद्ध विहारात कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी असंख्य बौद्ध उपासक, उपासिका, बालक बालिका उपस्थित होत्या. पाहूयात याबाबत सविस्तर वृत्त.
हा, सर्वांना सप्रेम जय भीम. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपल्याला विज्ञानवादी बौद्ध धर्माची दीक्षा देऊन बावीस प्रतिज्ञासह बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. या आजचा दिवस म्हणजे एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिन. हा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त तमाम भारतीयांना भारतीय बौद्ध महासभा शाखा कंधार व जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, मंगलकामना देतो. जय भीम.
आज एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आपण कंधार शहरातील समस्त बौद्ध बांधवांना एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त काय संबोधित करणार आहात?
सर्वांना सप्रेम जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः नमन. मित्र हो, आज अशोका विजयादशमी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवले मुक्कामी इसवी सन एकोणीसशे पस्तीस रोजी धर्मांतराची घोषणा केली होती. त्याच्यानंतर सतत म्हणजे एकोणीसशे छप्पन पर्यंत त्यांनी प्रत्येक धर्माचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर अशोका विजयादशमीच्या दिवशी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी आपणा सर्वांना बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. त्यानिमित्त मी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कंधारच्या वतीनं सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
भारतीय संविधानाचे शिल्पकार, बहुजनाचे उद्धार उद्धार करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. आज आपण या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिन, एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन उपस्थित सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न करत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस मध्ये नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली. कारण बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं की आपण धर्मांतर का करावं, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी येवला या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली आणि सतत वीस वर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक धर्माचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की बा बौद्ध धर्म या धर्मामध्ये प्रज्ञा, करुणा आणि समता असा जो धम्म आहे त्या धम्माचा त्यांनी स्वीकार केला. स्वीकार करत असताना चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना म्हणजे जवळपास पाच लाख अनुयायीसह नागपूर या ठिकाणी ठीक सकाळी साडे नऊ वाजता भंते चंद्रमुनी यांच्या या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मंगलवाणीतून या ठिकाणी धम्माची दीक्षा घेतली. याचं कारणच असं आहे की तो दिवस म्हणजे विजयादशमीचा दिवस होता. सम्राट अशोक जवळपास इसवी सन इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकांचं राज्य होतं आणि इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे बत्तीसचा काळ असेल तर त्या काळामध्ये सम्राट अशोकांचं राज्य होतं आणि सम्राट अशोकांच्या राज्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कधीही युद्धामध्ये हार पत्करली नाही. आणि त्यावेळेस सम्राट अशोकानं एक कलिंगचं युद्ध जिंकलं आणि कलिंगचं युद्ध जिंकल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की आता आपण सर्व जिंक जिंकलोय, परंतु आता आपल्याला हिंसेपासून दूर राहायचं आहे, अहिंसावादी व्हायचं आहे. आणि त्यावेळेस डॉक्टर सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म त्या ठिकाणी स्वीकारला. आणि एवढंच नाही तर आपल्या मुलांना त्यांनी श्रीलंकेला महेंद्र आणि संघमित्रा यांना धम्माचा प्रचार करण्यासाठी त्यांनी पाठवलं. प्रत्येक ठिकाणी विहार बांधले, स्तूप बांधले आणि धम्माचा प्रचार केला. तर या कामी सर्व मी या ठिकाणी बांधवांना या धम्मचक्र परिवाराच्या दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक मंगल कामना देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, धन्यवाद.
आज कंधार शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने या ठिकाणी विजयादशमीच्या या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झाला. आज धम्मचक्र परिवर्तन दिन. धम्म म्हणजेच आपल्यामध्ये परिवर्तन झालेला जो काही भाग आहे त्यालाच आपण धम्म म्हणतो. जो सुख, शांती, समृद्धीने सर्व जनतेला सर्व समानतेनुसार हक्क निर्माण झालेला हा धम्म या ठिकाणी आपण पाळलेला आहे. एकोणीसशे छप्पन मध्ये आपणाला धर्मांतर करून बाबासाहेबांनी एक शांतीच्या मार्गाचा दिशा या ठिकाणी दिलेला आहे. शांती म्हणजेच काय की कोणत्याही एका धर्मावर न राहता आपण विज्ञानाशी निगडीत असणारा भाग म्हणजेच आपण विज्ञानाशी निगडीत असून आणि कोणत्याही धर्मामध्ये एखाद्या देवांना स्थान जरी असेल तर आपणाला त्या स्थानापासून दूर करून एक विज्ञानाशी निगडीत असणारा भाग या ठिकाणी आपणाला दिलेला आहे, त्याची दिशा दिलेली आहे. येणारं फ्युचर या विज्ञानाशी निगडीतच आपणाला या ठिकाणी पाहायला आहे. आजचा काळ पाहतो आपण, एकोणीसशे छप्पन मध्ये बाबासाहेबांनी म्हणलेले आहे, पण तेव्हा धर्मांतर केल्यानंतर आजही पाहतो आपण तर आजचा काळामध्ये पहिल्याच्या काळामध्ये फार फरक होता ना. आता आपणाला युग हे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून म्हणजेच गौतम बुद्धाच्या तत्वानुसार चाललेलं आपल्याला पाहायला मिळाले आणि एवढ्या चांगल्या धर्मामध्ये आपलं हे धर्मांतर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं मी कंधारवासियांना व इतर सर्व जनतेला मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.